मित्रांनो, आज आलतो आपण आपल्या गाडीचा पाटा मोडला होता, तर तो बदलायला आलतो आपण. तर काय आता दुकानच बंद आहे, काय करावं. दुकान बंद असल्यावर आता आपल्याला जाकड बदला नाही तर मग उद्या यावं लागेल.
मित्रांनो, तर आत्ता दुकान उघडून राहिले, ते म्हणले की येतो म्हणून. तर आता आपल्या गाडीचा पाटा बदलून घ्यावा लागेल. चला तुम्हाला कोणता पाटा मोडेल ते तुम्हाला दाखवतो. तर गाईज बघू शकता, हे पाटा आहे तो डायरेक्ट वर आलाय, तोच आपल्याला बदलाचा आहे. इथं आपल्याला बदलाचा आहे. तर चला आता ते बघू राहिले आहे का नाही पाटा. हे आपल्या गाडीचे इंजिनियर. तर चला तुम्हाला आता पाटा बदलायच्या वेळेस सांगतो तुम्हाला. गाईज, कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक शेअर नक्की करा. तर तुम्हाला चला आता गेल्यावर म्हणजे पाटा बदलल्यावर सांगतो तुम्हाला काय होतं काय नाही. तर गाईज फायनली आपलं आता गाडीचं काम करायला लागलेत. समजा गाडी आपली अर्धी होत आली तर ते मिस्त्री बनवू राहिला, म्हणजे पाटा आपला खोलू लागलेत. खोलला अर्धा अर्धा खोलच राहिला. तर आता त्याला आपण नवा पाटा टाकू. त्यांना म्हणलं नवा पाटा टाकून द्या नवाच, तर ते बोलले हाय. मित्रांनो, आता आपल्या गाडीचं फायनली काम होत आले. तर आता आपलं काम झाले की डायरेक्ट आता आपण घरी जाणार. तर ह्या ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता फायनली आपला पाटा बसवणं म्हणजे चालू आहे, त्याला नवा पाटा टाकलाय आणि आता बसवणं चालू आहे. तर चला भेटू आपण. तर मित्रांनो, आता आपल्या गाडीचं काम झालंय फायनली. आता आपण निघलोय घरी. तर आता पुढून आपली जी गाडी होती मोटरसायकल ती घ्यायची. तर चला भेटू मित्रांनो. तर आता आपली एक कार येणार होती, तर ती ही बघू शकता तुम्ही, ही गाडी येणार होती तर ही आली. जर हिला कोणी घेत असलं तर कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो, आपली गाडी गेली ती पुढं. आता आपण चाललोय स्प्लेंडर घेऊन. आपली गाडीचं काम झाल्यावर आपली गाडी गेली ती पुढं आणि आपण थोडं ते फ्यूज आपला गाडीचा होता तो आणायला गेलतो आपण. आपली गाडी आता गेली पुढं, आपण चाललोय आता मागून. तर चला भेटतो तुम्हाला घरी गेल्यावर. तर लाईक कमेंट शेअर नक्की करा मित्रांनो. चला भेटू आपण घरी डायरेक्ट.